नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
गाव जवळा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ.
आपलं नाव सर?
अमोल गोविंदराव मामेडवार.
ओके. अं, सर, आता तुम्ही वांग्याचा प्लॉट केला आहे, बरोबर आहे ना?
हं.
तर आज तारीख जर बघितली तर एकोणीस एकोणीस जून, बरोबर ना?
अठरा एकोणीस
तर तुमची लागवड कधीची, ही व्हरायटी कोणती आहे?
मार्च महिन्यात लागवड केलेली आहे मी.
मार्चमध्ये.
हं.
ओके. व्हरायटी कोणती आहे?
ही गौरवची आहे, सुपर पंचगंगा.
गौरव, सुपर गौरव, पंचगंगा.
नाही, पंचगंगा. हं.
ओके. किती झाडं आहे तुमची टोटल?
अडीच हजार.
अडीच हजार झाडं. किती क्षेत्र आहे?
पूर्ण हे सव्वा एकर क्षेत्र आहे.
सव्वा एकर क्षेत्र आहे.
हं.
बरं, तुमच्याकडं वांग्याचा काय अनुभव आहे किंवा तुम्ही वांगी किती दिवसापासून करताय काय?
नाही, याच वर्षी फर्स्ट फर्स्ट टाईम मी भाजीपाला दिलो आतापर्यंत.
फर्स्ट टाईम भाजीपाल्यामध्ये गेले.
हं.
आधीचा काय अनुभव आहे तुमचा?
आधी मी ते कृषी अमृतचं पस्तीस पोते खत आणलं होतं. आता या कापसासाठी, कापूस पिकासाठी.
कशासाठी? ओके, काप कापूस पिकासाठी पहिले तुम्ही वापरलं.
हां, त्याच्यात थोडासा रिझल्ट बरा वाटला.
ओके, हां. कापूस पिकामध्ये तुमचा काय अनुभव होता? म्हणजे जनरली लोकांचा आणि तुमचा कृषी अमृत टाकल्यानंतर आणि कृषी अमृत टाकण्याच्या आधीचा काय अनुभव होता?
ते गांडूळ वगैरे वाढले होते, ते अशी जमीन भुसभुस झाली होती.
हां. ओके.
ते असं आपण चार इंच असं मातीत हात टाकले की अशी मध्ये खाली जायचं, बोटं खाली जायचे.
जमीन खाली जायची, बोटं खाली जायची सरळ. ओके, हां.
त्याच्यामुळं ते थोडंसं चांगलं वाटलं मला.
ओके.
तेव्हापासून मग मी वापरणं सुरू केलं.
एस डी मग एस डी तुम्ही सुरू केलं.
मग आता एस सी टी चालू केलं होतं.
हां.
मग मी म्हटलं बुवा आता वैदिक करून पाहायचं.
बरं, हां.
मग वांगे मी ते वैदिकवर केले, सुरू सुरू केले समजा.
ओके, म्हणजे मार्चमध्ये तुम्ही लागवड केली.
हां.
यवतमाळ पट्ट्यामध्ये टेम्परेचर खूप जास्त असतं.
हो,
रेकॉर्ड किती ह्या वर्षीचं तुमचं? किती तर ठीक आहे, हाय टेम्परेचर कितीपर्यंत गेलेलं आहे?
चौवेचाळीस पंचेचाळीसपर्यंत.
चौवेचाळीस पंचेचाळीसपर्यंत डिग्री टेम्परेचर तुमचं गेलेलं आहे, बरोबर ना?
हं.
मग ह्या टेम्परेचरमध्ये तुम्ही एवढी मोठी रिस्क कसं काय घेतली की मी हा प्लॉट तयार होऊ शकतो बा?
आता आपल्याला वैदिकवर आणि त्या एस सी टीवर विश्वास होता म्हणून घेतले.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
म्हणजे आपण त्याच्यावरती बा प्लॉट सक्सेस करू शकतो हा तुमचा ठाम विश्वास होता, आत्मविश्वास होता.
हां, आत्म आत्मविश्वास होता. हं.
ओके, एवढे रिस्क घ्या घेण्यामागं काय कारण बुवा?
आता काळाची ती परिस्थिती पाहून, सगळ्या गोष्टी पाहून, का केमिकलवर आपण करू करू थकून गेलो.
हां. बरं, हां.
मग आता काहीतरी नवीन करायला पाहिजे बाबा.
ओके.
अशी आपली जमीन पूर्ण मातीत चाललीच होती रासायनिक ना, तर मग याच्यात सेंद्रिय वापरून आपली जमिनीचा पोत तरी सुधरेल बाबा, या आशेनं केलं आपण सगळं, सुरुवात केली.
बरोबर. त्या आशेनं तुम्ही सुरुवात केली होती. ओके. आता सुरुवात केल्यानंतर तुम्ही काय काय पद्धतीनं समजा तुमचं हे क्षेत्र जे आहे ते या क्षेत्रासाठी तुम्ही किती कसा बेसल डोस दिला?
आधी आर एन पी एच टाकलं, दहा दहा बाग्या आपल्या ज्या कृषी अमृतच्या टाकल्या.
ओके.
त्याच्यानंतर मग एक महिन्यानं पुन्हा बेसल डोस भरला.
एक महिन्याने बेसल डोस भरला पूर्ण.
त्याच्यानंतर त्यात आर एन पी एच टाकलं.
आता पहिल्या बेसल डोसमध्ये तुम्ही दहा बॅग घेतल्या, त्यासोबत आर एन पी एच किती घेतले होते तुम्ही?
हो, ते तीन तीन किलो घेतला आता पहिले,
तीन तीन किलो, म्हणजे दहा किलो दहा बॅग कृषी अमृतच्या आणि आर एन पी एच बारा किलो घेतलं तुम्ही.
बारा किलो
म्हणजे कृषी अमृतपेक्षा तुम्ही जास्त R N P H घेतलं होतं.
R N P H घेतला.
त्यावेळेसचा काय अनुभव होता तुमचा? झाडांची ग्रोथ वगैरे कशी होती?
त्यावेळेस म्हणजे आता ते झाडाला माल वगैरे लागायचा होता, तर ते ग्रोथ वगैरे सगळं व्यवस्थितच होतं, खूप चांगलं होतं.
खूप चांगली होती. ओके. बाकीचे या आसपासच्या भागामध्ये त्यावेळेस आज आजूबाजूला जर बघितलं तर पूर्ण माळरान आहे, पूर्ण माळरान आहे की पूर्ण हीट तयार होते याच्या ह्या भागामध्ये, बरोबर आहे ना?
हो, ते तर आहेच.
तर त्या वातावरणामध्ये तुमचा प्लॉट आलेला आहे, तर त्यावेळेस ग्रोथ तुमची कशी होती, कॅनॉपी कशी होती, त्याच्यानंतर फुटवे कसे होते तुमचे?
फोटो एक नंबर होते. थोडंसं ते प्लॉ प्लॉट म्हणजे जसा पाहिजे तसं आता आपली जमीन एकदम हलकी आहे ना.
म्हणजे हलकी जमीन आहे पूर्ण ही.
हां, हलकी असल्यामुळं मग ते मला जसे पाहिजे तसे फोटो मिळत नव्हते. मग मी ते शिलाजीतची ट्रीटमेंट केली.
बरं, शिलाजीत पण केली तुम्ही? बरं
शिलाजीत केल्यानंतर ते त्याचे फुटवे भरपूर आले. मग मला त्याच्यावर विश्वास पडला. मी म्हणलो आहे म्हटलं शिलाजीतमध्ये काहीतरी पावर म्हटलं, दम म्हटलं.
बरं, म्हणजे तुम्ही दोन्ही पण केलं का, टॉप आणि ब बेस पण केलं?
बेस पण केला. हां, तेव्हा कुठं ते रिझल्ट चांगला वाटला मला शिलाजीतचा.
ओके. हां,
मग त्याच्यानंतर मग एल एस क्यू नंतर आता फळधारणा हे ते करायच्या वेळेस पुन्हा एकदा अजून रिपीट शिलाजीत आणि एल एस क्यू केलं होतं.
एल एस क्यू केलं होतं. आज आपण जर कंडिशन मागं जर बघितली तर सगळीकडे जर बघितलं तर आता इथं जर आपण बघितलं तर पूर्ण तुमचा माल आहे सगळा बंचेसमध्ये लागलेला आहे सगळा, आणि फ्लावरिंगसुद्धा तुमची सगळी बंचेसमध्ये निघते, बरोबर ना?
बंचेसमध्ये लागला. हां
आता हे जे आपण सगळीकडे एकसारखंच आहे सगळीकडे, आपण आज इथंच बघतोय असं नाही की सगळीकडे सारखंच आहे की माल जो आहे तो सगळा सारखा लागलेला आहे, बरोबर ना?
हां हां
तर मग आता याचं रहस्य काय मेन नेमके समजा बंचेसमध्ये फळं लागणं. आता समजा वांगीचा प्लॉट जर आपण जर बघितला तर एखादं अर्धं फळ असतं एका ठिकाणी, बरोबर आहे?
हां
किंवा गुच्छ जरी लागला त्यातलं एखादंच फळ तयार होतं, बाकीचं गळून जातं.
हां
मग तो तुमचं याचं रहस्य काय? समजा एका ठिकाणी एकाच फांदीला पाच सहा पाच सहा फळं तुमची आहेत आता, बरोबर ना? की समजा ही तुमची फ्लावरिंग आता निघते, आता खाली इथं तुमची किती फळं आहे तुमची?
हां हो, पाच सहा पाच सहा
ही
चार इथं आहे, पाच सहा सात आठ, आठ पळ होऊन जाईल तुम्ही.
आठ फळं, आणि तुमचं वरून तुमचं काय चालू आहे फ्लावरिंग पण तुमची काय चालू आहे?
सेटिंग चालू आहे, चालू आहे.
चालू आहे, बरोबर ना? तर मग एवढंही ताकद तुमच्या झाडामध्ये कशी काय आली?
SCT वैदिकमुळं तेच आहे.
तेच मेन रहस्य तेच आहे. ओके, मग तुमच्या मनात असं काही डाऊट नाही आला की समजा आपण बाकीचं काही वापरलं पाहिजे किंवा असं काही?
आला होता डाऊट. म्हणजे आता माझ्या आजूबाजूला केमिकलचे शेतकरी आहे ना, ते म्हणतो तेव्हा त्याच्यात काही तेवढा प्लॉट चांगला दिसून नाही राहिला, हाईट नाही वाढून राहिली, काही नाही वाढून राहिली, तर मग तू ते वापर बा, केमिकल वापर.
हां, बर, केमिकल.
आता आमचं केमिकलमध्ये चालू आहे.
हां
पण मला असं माहीत होतं का बा आता आपण जर याच्यात काही केमिकल वापरलं आज आपल्या प्लॉटची ग्रोथ होईल, सगळं होईल, पण नंतर मग ते प्लॉट डाऊन होऊन जाईल.
हां, बर, हां,
कारण ते कसं आहे, याच्यात जर कवळेपणा जर आला तर मग याच्यात शेंडाळी येईल, मग ते हे झा पोखरणारी अळी येईल,
बरोबर. आ आ प फळ पोखरणारी आळी.
फळ पोखरणारी अळी.
बरं, हां
याच्यातला जर सगळा जर आपण कस काढून घेतला सगळं मातीत चालत जाईल बुवा.
हां, सगळं मातीत निघून जाईल.
हां, म्हणून मी ते वापरलं नाही. मी याच्यावर फक्त विश्वास ठेवून काम करत बघितलो का आज जमल उद्या जमल, ते ज थोडं थोडं करता करता ते जमून गेलं समजा.
वापरलं. हां, बरं, म्हणजे तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवून दिला त्याच्यावरती.
विश्वास ठेवून दिला. पण मला ते सांगणारे म्हणजे असं पूर्ण माइंडमध्ये हे टाकून दिलं तर का आता हे पूर्ण तू केमिकलवर टाक, हे सोडून दे सगळं.
हां,
पण मी म्हणलं नाही बाबा, म्हणलं मी सोडत नाही म्हणजे सोडत नाही म्हणलं, शेवटी जे जे करणार तर कर, जे व्हायचं ते होऊ दे म्हटलं.
बरं, मी करणार तर करणारच शंभर टक्के.
तुम्ही आता सांगितलं की वांग्यामध्ये शेंडाळी किंवा फळपखरणाऱ्या अळीचा खूप प्रॉब्लेम असतो, तर वांगा म्हटलं की ते असणारच.
नाही नाही ते हो. ते शंभर टक्के येणार.
तर मग तुमच्याकडं असा काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, आधी स्टार्टिंगला आली होती, मग ते नंतर आपोआप ते कंट्रोल होऊन गेली.
बरं, हां
आपण बेसल भरला ना पुन्हा, त्याच्यानंतर अजून एक शिलाजीची ट्रीटमेंट केली, दोन शिलाजीच्या ट्रीटमेंट झाली नाही का, तर तेव्हापासून ती अळी वगैरे गायब झाली.
हां हां म्हणजे तुम्ही समजा त्याच्यावरती ट्रीटमेंट करण्याऐवजी तुम्ही खाली बेसवरती काम केलं.
बेस केलं, हो, खाली आ
समजा मे मेन गोष्ट काय की समजा शेतकरी काय करताय आज की ते केमिकल थ्रू ट्रीटमेंट करताय, केमिकल थ्रू ट्रीटमेंट करताय की ती रो जी आळी आली आहे त्याच्यावरती ट्रीटमेंट करताय, ती कंट्रोल करण्यावरती काम करताय.
हां हां.
पण मेन काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
जमिनीत काम करायला पाहिजे.
जमिनीवरती काम करायला पाहिजे, बरोबर ना?
झाडाचं पान जाड झालं पाहिजे.
झाडाचं पान जर तुमचं झाड असेल किंवा तुमची कळी स्ट्रॉंग असेल किंवा तुमचं याच्यामध्ये प्रतिकारशक्ती जर झाडामध्ये चांगली असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या रोगाचे अटॅक होणार नाही.
हां. जास्तच आहे. नाही.
ओके, ही खूप महत्त्वाची बाब आहे. आता याच्यामध्ये आपल्याकडे एक मध्ये समस्या येऊन गेली की लाल कोळीची समस्या आली, बरोबर आहे?
हां, आली.
किंवा मग तुमचा प्लॉट थोडासा डल झाला होता किंवा वाढ तेवढ्या प्रमाणात होत नव्हती किंवा वांग्याची साईज असेल किंवा कलर असेल हा तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आला होता.
हो. हो, प्रॉब्लेम आला होता. हो.
तर त्याच्यामागं काय कारण होतं, तुम्हाला काय लक्षात आलं? आता समजा आपण जी चर्चा केली तर त्या चर्चेमधून काय निष्पन्न होतं?
ते उन्हामुळे झालं, टेम्परेचर खूप वाढलं होतं ना.
एक टेम्परेचर हाय होतं, तो एक मुद्दा आहेच, बरोबर आहे.
हां.
त्याच्यानंतर आपण जर बघितलं की पाण्याचं व्यवस्थापन जे म्हणतो,
हो, तर पाणी थोडंसं जास्त आलं होतं.
म्हणजे जर समजा आता आपण इकडं बघितलं ज्या साईडला आपलं पाण्याचा फ्लो, जिकडं पाणी समजा मुरून येतं आहे त्या साईडला मुळे पांढऱ्या मुळींची वाढ कशी आहे, जास्त आहे.
हो. जास्त आहे.
ज्या ठिकाणी ज्या साईडला पाणी जास्त जाते, कंटिन्युअसली पाणी जाते, मुळी तिथं काय झाली आहे, स्टॉप झाली.
ते मुळ्या म्हणजे स्टॉप झालेले आहे. स्टॉप झाले.
आणि इकडचं मूल मुळी जी आहे ती कशी आहे, चालू आहे.
चालू आहे.
म्हणजेच काय की ज्या ठिकाणी तुमच्या जमिनीमध्ये तुमचं ता ता तापमान जरी जास्त असलं तर तुम्हाला काय करावं लागेल, पाण्याचं योग्य व्यवस्थापन जर केलं तर तुम्हाला कुठल्या प्रकारची समस्या जाणवत नाही.
नाही.
हे खूप महत्त्वाचं आहे, बरोबर आहे ना? आता समजा हे तुमचे हे सुरू झालं आहे आता पहिलं वर्ष आहे.
हो, पहिलं वर्ष आपलं ते.
आता तोडे किती झाले तुमचे, किती दिवसापासून तोडा सुरू झाला तुमचा?
माझा आता तोडा सुरू होऊन समजा एक दीड महिना झाला.
दीड महिना झाला.
हो.
ओके, किती सुरुवात झाली, तुम्ही किती पहिला तोडा किती केला त्यानंतर?
पहिला म्हणजे पाच सहा कॅरेटचा निघाला, त्याच्यानंतर मग बारा कॅरेट झाला, असं वाढत वाढत गेलं.
ओके, किती कॅरेटपर्यंत पोहोचले तुम्ही आता?
मी पंचेचाळीस कॅरेटपर्यंत, म्हणजे दोन तीन दिवसाआड, तीन दिवसाआड.
पंचेचाळीसपर्यंत. दोन दिवसाआड, तीन दिवसाआड तुम्ही तोडता. ज्यावेळेस तुमच्याकडे लाल कोळी आला त्यावेळेस तुम्ही काय ट्रीटमेंट केली होती?
लाल कोळी आला तेव्हा का हेच मग आपलं बेसल डोस भरला होता.
हां, बेसल बेस मेन काय केलं, बेसल भरला.
हां.
त्यानंतर परत काय ट्रीटमेंट केली होती का, शिलाजीत वगैरे असं काही किंवा नाही केलं?
नाही, नंतर काही नाही केली मी.
शिलाजीत दोनदा केली पण तुम्ही.
हां हां.
ओके, ठीक आहे, चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे आता समजा तुमचे तोडे जे सुरू झाले आत्ता, तर बाकीचे केमिकलच्या तुलनेत आणि याच्या तुलनेत तुम्हाला काय फरक जाणवतोय?
हो, आता आपल्या याच्यावर फक्त कसं आहे, आपल्या रोगावर काम करायचं काम नाही पडलं.
बरोबर.
म्हणजे विशेष म्हणजे तीन महिन्यात एकही कीटकनाशक नाही मारलं वांगीमध्ये.
कीटकनाशक मारलंच नाही बा.
मारलं नाही
नाही, काहीच नाही मारलं.
एकही अळी अळीवर्गीय जेवढे
हा वांगा.
आळी वर्ग एकही म्हणजे कीटकनाशक म्हणजे जहर आपण याच्यात टाकलंच नाही.
कीटकनाशक एकही नाही, बुरशीनाशक पण नाही.
हां,
मग त्याच्यामध्ये जी चवही चांगली आहे. पण आता कसं आहे, लोकाला समजून सांगणं म्हणजे पागल होणं.
नाही पण जे व्हिडिओ बघणार आहे वा- वांगं जे पीक घेतात त्याच्यावरती विश्वास नाही ठेवणार.
हो, नाही ते ठेवतच नाही ना, कारण तर मी मारलंच नाही. मी मला स्वतःवर विश्वास होता का हे याच्यावर ते मारायची गरज पडणार नाही, म्हणून मी ते कीटकनाशक म्हणजे मारायचं काम पडलंच नाही मला.
हां,
तीन महिन्यात एकही कीटकनाशकाचा स्प्रे नाही.
तीन महिन्यात एकही कीटकनाशक नाही हे शक्य नाही सर.
नाही, एकही नाही. नाही मारलंच नाही सर मी.
विशेष म्हणजे पेस्ट फायटरची गरज पडली नाही,
नाही, ते तसंच आहे ठेवू.
हां, पेस्ट फायटरसुद्धा मारलं नाही तुम्ही,
पेस्ट फायटर आहे तसं ते आर अर्धं मारलं, अर्धं मारलं, अर्धं तसंच आहे.
फक्त आणून ठेवलं.
एकच स्प्रे काढला असेल त्याचा. मी रोगावर काम केलंच नाही समजा,
म्हणजे तुम्हाला जर रोगावर काम नाही, तुम्ही फक्त पोषणावर काम केलं.
पोषणावर काम केलं आतापर्यंत तसं.
आत्तापर्यंत समजा मार्च मार्च एप्रिल मे जून चार महिने झाले, चार महिन्यात किती बेसल डोस केले तुम्ही आता?
हो, आता तिसरा भरला, दोनच केले अजून.
आता तिसरा भरलाय तुम्ही दोन तीन दिवसापूर्वी, म्हणजे दोन बेसल डोस तुम्ही भरलेले आहेत
बेसल म्हणून नाही भरला, फक्त कृषी अमृतच भरलं आता.
आत्ता. पण पहिले तुमचे आर एन पी एच आणि कृषी अमृतचे बेसल डोस तुमचे गेलेले आहेत.
हां, पहिला.
ओके, म्हणजे पूर्ण ताकदीने तुम्ही जर बेसल डोस भरला तर तुमच्याकडे शेंडाळीचा प्रश्न येत नाही.
हो, ते तेच ना, ताकदीने जर भरला असता तर मग याच्यापेक्षा प्लॉटची क्वालिटी दिसली असती ना, पण आपण ताकदीला कमी पडलो ना.
हां, म्हणजेच काय की अजूनही प्लॉट अजून चांगला निघू निघू शकतो, बरोबर आहे.
निघलाच निघ निघते ना.
फक्त तुम्ही त्याला पोषण दिलं पाहिजे.
हो
ओके, आता काय वाटतं एकंदरीत, समजा आपण जो आप आजचा अनुभव जो घेतोय, समजा तुमचं वांग्याची क्वालिटी असेल, त्यानंतर तुमची संख्या असेल, बरोबर आहे, त्यानंतर फ्लावरिंग निघणं असेल, कॅनोपी असेल, याच्याबद्दल तुमचा काय एक्सपिरियन्स आहे?
हो,
तुम्ही बाकीचे आसपासचे प्लॉट तर बघताच आहे, आणि आपला प्लॉट आणि त्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय तफावत जाणवते?
चांगला आहे सर. हो, नाही, आजूबाजूचे बी इथं वांग्याचे प्लॉट जवळपास कोणाचे आहेच नाही. असले तरी फक्त ते कसं आपला आणि त्याचा प्लॉट चांगलं सा सेमच दिसते, फक्त त्यांची सेटिंग जे आहे ते बंचेसमध्ये राहत नाही, थोडे दूर दूर राहते.
हां,
आणि दुसरी म्हणजे ते क्वांटिटी एवढी नाही निघत.
दूर दूर राहते, म्हणजे क्वांटिटी तेवढी नसते.
आता हे झाड छोटं असून आपला माल भरपूर निघते.
ओके, आपली जास्त हाईट पण नाही झाली,
हाईट नाही झाली, हाईट वाढ नाही झाली ना मापात.
म्हणजे मापात राहिली. तुम्ही समजा दा त्याच्यामध्ये काय होतं, पेऱ्याचं अंतर वाढतं किंवा मग फक्त पानच वाढतं, तसं नाही, तुमचं सगळं संतुलित वाढ होते.
हां हां, तसं नाही.
आणि इवन तुमचं जर आपण बघितलं झाडावरती तुमचा माल जरी असला तर तुमचं झाड काटक आहे, झाड खाली तुमचं लवत नाही, बरोबर आहे.
हो, नाही खाली लावत नाही.
आता तर समजा दुपारची वेळ आहे तरी पण तुमच्या याच्यामध्ये जर बघितलं तर आपण खाली बसलो तर आपल्याला थंडावा जाणवते खाली, बरोबर ना.
हो, खाली थंड आहे.
आपण जे म्हणतो की नैसर्गिक वातावरण जे तयार व्हायला पाहिजे ते तसं तयार होतं इथं आता, बरोबर ना.
हां,
आता क्वालिटी वगैरे कशी आहे तुमची, समजा तुम्ही आता वांगे खाताय,
नाही, टेस्ट तर भारीच आहे. टेस्ट कोणीच नाही म्हणत नाही.
हां,
टेस्टबद्दल तर काही विषयच नाही.
ओके. आणि संख्या त्याच्यानंतर आता समजा पुढचं जे तुम्हाला जे वाटतंय की समजा आपण किती दिवस वा वांग्याचा प्लॉट तुमचं चालेल असं काय वाटतं तुम्हाला?
आता आपल्या बेसल भ हे बेसल डोस भरण्यावर आहे. आपण जर पोषण जर हिला देत राहिलं तर वर्षभरही चालते.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही पोषण जर दिलं तर ते शंभर टक्के चालू राहणार.
शंभर टक्के वर्षभर चालणारच आहे ते.
ओके. म्हणजेच काय की समजा वांगं पीक असेल किंवा कोणतंही पीक असेल तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्हाला शंभर टक्के त्याला काय द्यावं लागेल, पोषण द्यावं लागेल.
पोषण द्यायला
आणि इवन दुसरी गोष्ट म्हणजे समजा त्याला पोषण जर कंटिन्यू जर आपण जर दिलं तर ते यील्ड पण त्या प्रमाणात आपल्याला देत राहतं.
देत.
ओके. म्हणजेच जनरली तुमच्याकडं रोगराईचा खर्च कमी झाला.
हो
तुमचं काय आता आजूबाजूचे शेतकरी जे आहेत, समजा तुमच्याकडं सोयाबीन असेल किंवा तरकारी पिकं पण होतं तुमच्याकडे तर किंवा कापूस पण होतो, तर त्या शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
हो आहे ना, बरोबर आहे.
कापसाचा पण तुमचा अनुभव आहे किंवा बाकीचे पिके त्याचा पण अनुभव आहे, तर त्यांना काय सांगाल?
माझा सल्ला असेल करायला पाहिजे. तर मी तर सांगत राहतो डोकं आपण, पण ते कळत नाही त्याला, कोण काय करणार सर.
नक्कीच, म्हणजेच की शेतकऱ्यांनी केलं पाहिजे.
केलं पाहिजे आपलं असं म्हणणं आहे, सगळ्यांनाच करावं, सगळ्यांना विषमुक्त शेती करावं असं वाटते ना आपल्यालाही पण.
ओके. नक्कीच नक्कीच.
मग आपण काहून आतापर्यंत त्याच्यात फवारणी केली नाही? आपल्याला याच्यावर गॅरंटी होती का आपल्याला होतातपर्यंत लोकांच्या ताटात वीज द्यायचं नाही बुवा, म्हणून आजपर्यंत मी भाजीपाला पिकात निवडलो नाही.
हम्म. पण तुम्ही आज ते विषमुक्त शेतीकडे तुम्ही आज एक पहिले तुमचं
हो, मी तर मला एक एक समाधान आहे का मी लोकांना जहर देत नाही बाबा म्हणून.
नक्कीच, म्हणजे तुम्हाला एक तुम्ही एक चांगल्या प्रकारची शेती आज तुम्ही करताय.
ते हां, ते लोकाला कळो की नाही कळो, पण आपल्याला एक समाधान आहे का आपण लोकांच्या ताटात वीज देत नाही बाबा म्हणून.
हां, नक्कीच.
बस, बाकी काही नाही.
<laughs> ओके ओके, चालेल. ठीक आहे. खूप खूप धन्यवाद सर तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल.
हं.